Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा जांभूळपाडा येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जांभूळपाडा, तालुका सुरगाणा येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ आयोजित करून विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत आयोजित या कार्यक्रमाचे आयोजन the oriental insurance company limited, कृषी विभाग व स्वदेश फाउंडेशन यांच्या संयुक्त सहकार्याने करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन मारुती मंदिर, जांभूळपाडा येथे करण्यात आले. कार्यक्रमाला श्री वाय जी गावित, ग्रामविकास अधिकारी, रोंघाने ग्रामपंचायत, श्री बाळासाहेब रायकर, जिल्हा समन्वयक P M F B Y, Shri More, manager, Swadesh foundation Surgana, Shri Kasar, Swadesh foundation, Shri Eknath Ghangade, तालुका समन्वयक, श्रीमती सविता गायकवाड, मोबिलायझर, रोंघाणे ग्रामपंचायत तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी श्री मोरे, श्री कासार यांनी ऐनवेळी आमंत्रण स्वीकारून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष योगदान दिल्याने त्यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. Maharashtra Kranti News, मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.